माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यासाठी वरदान ठरलेले उजनी धरण सकाळी 9:30 वाजता मृतसाठ्यातून बाहेर येऊन 0.13% उजनी धरणाची पाणी पातळी झाली होती. 7 महिन्यापूर्वी उजनी धरण 21 जानेवारी रोजी मृतसाठ्यामध्ये गेले होते. गेल्या 56 दिवसात 33 TMC पाणीसाठा उजनी धरणात जमा झाला आहे. तर गेल्या 24 तासामध्ये 14 टक्क्यांनी उजनीमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. गुरुवारी सायंकाळी बंड गार्डन येथील 1 लाखाच्या वर असणारा विसर्ग घटला, तरी दौंड येथील विसर्ग 1.5 लाख क्युसेकपर्यंत गेला आहे. सध्या बंड गार्डन येथून 41,571 क्युसेक विसर्ग असून दौंड येथून 1,48,149 क्युसेक पाणी उजनी धरणामध्ये मिसळत आहे. गेल्या 24 तासात उजनी धरणामध्ये 8 TMC पाणीसाठा जमा झाला असून आज दिनांक 26 रोजी शुक्रवारपासूनच उपयुक्त पाणी पातळी होणार असून धरण 100% भरल्यास उजनी लागवडीला वेग येणार आहे. भीमा खोऱ्यातील 8 धरणातून विसर्ग सोडण्यात येत असून पुणे शहरातील पुराची पातळी स्थिर राहावी म्हणून खडकवासला धरणातून कमी अधिक प्रमाणात सातत्याने विसर्ग सोडण्यात येत आहे. सातारा व पुणे जिल्ह्यात हवामान खात्याने शुक्रवारी रेड अलर्ट दिल्याने 90%पर्यंत पाणी भरले असून खडकवासला धरण 63% पाणी पातळी कमी केली आहे. खडकवासलामधून 14,000 क्युसेक, मुळशीमधून 10,700, कारसारसा येथे 1,600, वडिवळे येथे 2,172, चासकमान येथे 6,030, कळमोडी 3,000, चिलेवाडी 2,000, वडद 4,000 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.